आता ह्यांना दिवस उगवला बघा.
नमस्कार. काय करता?
आता आले तर पप्पा. यायचं होतं माहिती होतं मला, पण कधी यायचं तर कधी नाही माहिती नव्हतं. आता नव अचानक आले तर बघा. आता बसले.
आता रातच्या वाजले ते 7:30.
आता कुठलं जात्यात हे? आता जेवण खावणं करायचे.
अरे बाबा, जेवणाचा काही विषय नाही.
का?
मला जावं लागतं, घरी पोरं नाही ती. येड्याने करू नका, दोन बाया घरात आहे त्या.
जायचं जाचाल की. नमस्कार बहिणी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर बघा, एक बाजार आणला ह्यांनी आज किराणा. किराणा बाजार सगळा संपला होता घरातला. आमचं कसं आहे, महिन्याचं एकदमच भरत्यात ह्यांनी. वरचीवर वरचीवर आपलं गाव नाही जवळ, त्यामुळं का नाही एकदम भरत्यात. तर हे बघा, ही बाजार एकदाच आणलाय दाजीने तुमच्या. काय लागतंय की घरात सगळं काय व्यवस्थित. शेंगदाण्याची काय गरज नव्हती, पण गडबडीत <coughs> लागते तर म्हणून आणले तयार. दादू, चहाचं पुढं पण दोन आणले तर एक आणायचं तर आता कशाला दोन आणले ते?
हा. आता 2 महिने बाजार नाही.
2 महिने.
हा, 2 महिने तुम्हाला कसं टिकवायचं तसं टिकवा, त्यामुळे जादा आणलंय. आणि परत मला म्हणायचं नाही संपलंय आणा की मी काही आणणार नाही, पहिल्यांदाच सांगतोय.
लाईट लाव की ते मोबाईलची. सक्रातीचा पण बाजार ह्यातच केलाय का बा? गुळा
सक्रातीला काय असं लागतंय, गुळ 1 किलो, डाळ अर्धा किलो झालं. घरात बघायला गेलं तर तुम्ही 3 पोळ्या खाणार आहे, त्यामुळे तुमच्याकडे तर तेवढं ते आताच बाजार केला. आता परत काय लागणार आहे ते लाह्या आणि काय काय लागतंय तेवढं परत आणायचं तिळगुळी.
ह्यात दुसरं काय नाही.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल तेलाची पिशवी एकच आहे, बाकी काय नाही. तेलाला घेतलाय डब्बा, पण त्यांच्यातला संपलाय दुकानातला. ते आपल्याला बुधवारी देतो म्हणले, मग तात्पुरती आपण एक पिशवी आणली तेवढी, तेवढं 1-2 दिवस आपल्याला ती जाईल म्हणून.
त्यात काय आहे दाखव दादू इकडे. काय बाहेर काढत नाही. हे आहे तर तांदूळ. बाबा, हे तांदूळ आहे तर आपल्याला तांदूळ भेटत नाही तर बहिणीनं रेशनचं, त्यामुळं लेकरासनी कोण आलं गेलं लागतं म्हणून ह्यानी एकदमच किती किलो आणले तर वर?
10 किलो तांदूळ आणि 10 किलो साखर आहे,
10 किलो तांदूळ आणि 10 किलो साखर आणली.
बाकी त्यात दुसरं काय नाही.
लागतंय कोण आलं गेलं, आपली दोन लेकरं खाणारे ती कुठं काय कमी पडू नये म्हणून शना एकदाच आणून टाकलं. तर
आणि डाळी दुळी तुम्ही म्हणताल पण डाळी दुळी काही जास्त नाही, ते फक्त 2 डाळी एवढ्या आहेत त्या. डाळी आमच्यात जास्त कोण खात नाही, हा फक्त वरण भात.
लाडकं नाही कोण डाळीचं एवढं.
आता तांदूळ आणले तर म्हणलं वरण करा एखादी शेण मटकी आपली भिजू घातली करा आलेली मटकी एखादी करा म्हणून ती 2 वस्तू आणले त्या, बाकी काय नाही. सगळ्यात जास्त लागणार हे बघा ही आणि त्यात हाय ती दादू जण हिज ही जी यांना जास्त आवडतं, आम्हाला काय नाही यात.
आम्हाला काय नाही, वाऱ्याकडे तोंड करताय काय तुम्ही?
काय आम्ही चहा पितोय म्हणून आता ही दोन दोन चहाचं पुढं आमच्या करता येतो होय.
ही शाबू मात्र एकट्या करताय बरं का, दादू करताय. माझा उपास असतो पण मी शाबू खात नाही. ह्यांचा पण असतो शनिवार, पण ह्यांनी पण शाबू खात नाही. तर आम्हाला हा शाबूची अलर्जी, ती उपाशी राहिलेला चालल.
नाही, मला तर शाबूची लय अलर्जी आहे आणि मी उपवासाला कधी माझा आठवड्यात नाही एकच शनिवार आहे, कधी मी खात नाही.
हा.
आणि ती घडीवर ह्याच्यावर साबण फ्री आली.
असं आहे काय?
बाजार तर तुम्हाला एवढा एवढा सहज वाटत असेल, पण एवढ्या बाजारात 3000 रुपये खाल्ले तर
अहो ही ह्यात मुलका जाईल ही.
त्यात 20 किलो मटेरियल आहे अजून.
ह्यात 20 किलो मटेरियल आहे आणि जे अजून काय राहिलेलं आहे टाकाम टुकाम ते अजून उद्याच्याला ह्यांना लिस्ट काढून द्यायची. एकदम माझ्या पण देण्यात येईना, काय सांगायचं काय नाही. जे काय देण्यात येईल ते मी सांगितलं, ती ह्यांनी खरा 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 लिहिलं, तेवढंच आणलंय बहिणीनं. ही लागणाऱ्या वस्तू आहे त्या आपल्या रोजच्या जीवनातल्या, इतर आणावं लागणार आहे.
त्यातनं अजून राहिले ते 4 वस्तू राहिले, त्या वाटाणा राहिले तर साबणा राहिले, त्या अगरबत्तीचा एक पुडा राहिलाय, अजूनही कुठली तर तेल डबा राहिला, असं 2-4 वस्तू राहिले त्या, पापड राहिलेत अजून 2-4 वस्तू राहिले त्या. ही तिथं नव्हत्या, ती म्हणजे उद्या किंवा परवा येऊन घेऊन जावा. आता सरळ परवा दिवशी जाऊन ते राहिलेले 4-5 आणाय, ते संग काय असेल ते असेल, त्याला डबा सोडून एवढी किंमत झाली होती.
असं आता लेकरं बाळ आहे ती खायणारे तोंड चार आहे ती म्हणल्यावर खायला लागणार आहे का वाऱ्याकडे तोंड करायची ती काय?
अहो, सगळे आता म्हणणं बरोबर आहे, पण मला वाऱ्याकडे तोंड करायला लागणार एकल्या नाही तर तुम्ही व्हा सगळी एकीकडे, मीच परत एकला अजून एकीकडे होतो. औ मग माझं वाऱ्याकडे बी तोंड होतंय आणि सगळीकडे एकल्याच तोंड होतंय.
नाही, मी एकटं खाणार आहे आता. काय हवं
नाही खाया सगळीच आहे, तुम्ही मला बी घालणार आहे, मी म्हणत नाही की तुम्ही तिघच खाणार आहे, पण ज्या वेळेस तुम्ही तिघ एका बाजूला होता ना तेव्हा मी एकला पडतो.
मग तसंच करावं. मग आपल्या अंगातल्या आकाबाई जरा शांत बसवायची, आकाबाईला वळवळ करू द्यायचं नाही.
मग आकाबाई तू आज रडली कशा पण? लय आकाबाई वळवळ करत होती म्हणून रडली का? आता काय झालं?
असं काहीतरी माग माणसाच्या रडा येत आ
माणसानं आयुष्यात हार कधी मानू नये आणि खचू नये. प्रत्येक दिवस सारखं नसते. तर आज उगवलेला दिवस एक वाईट आला तर उद्याचा चांगला असतो. माणसानं आपला आत्मविश्वास का नाही ठाम ठेवला पाहिजे. हिचं कसं आहे, एखादं बोललं की शब्द मनाला लागतो, शब्द मनाला लागले की खचती खचती की डोळ्यात पाणी येतं, आणि हिच्या डोळ्यात पाणी आलं की माझं डोकं चालत नाही, उलट चालतं. मग
काय
मस्त हिला त्रास आहे, पण जेवढा आमच्यानं सुख देणं होईल, आनंदात सगळेजण राहता येईल, ठेवता येईल, तेवढा आम्ही प्रयत्न करतोय. पण ते काय म्हणते, ती पाचवीला पुजलंय, जो दुःख आमच्या वाट्यालाच पाचवीला पुजलंय. सुखाचे दिवस कमी आहे पण दुःखाचे जास्त आहेत. पण जे काय मनाला लागतं का नाही त्या वेदना लय बेकार होते.
बदल येतोय.
त्या दिवस बदलले तर पहिल्यासारखे दिवस नाही तर हे पण मला मान्य आहे, पण हे बी दिवस जाते. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि स्वामी पाठीशी असल्यावर कशाला कोणाला भेज आहे हो.
पण एवढंच आहे की हे जे कमरेचा मणक्याचा त्रास आहे हे कुठं तर नीट व्हावं, थांबाव. खोटं बोलत नाही, विश्वास ठेवला आणि विश्वासाने हिचा त्रास कमी झाला होता. पण एका माणसाने हिचा विश्वास खचवला, खचवल्यावर श्रद्धा कमी केली नाही हो हिनं, हाय ती ठेवली. पण ती विश्वास खचल्यावर हिचं जरा पाऊल डगमगलं आणि फिरून त्रास चालू झाला. नाही तर ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा स्वामींना चालत गेलो तिथनं हे जे कमरेचा त्रास काय असेल ते क्लिअर कट झालं, सगळं व्यवस्थित होतं. पण एका माणसाने सांगितलं काय स्वामी स्वामी करते तू, माझं पाय धुवून पाणी पी, ते तुला काय देणार आहे. अक्षरशः इतकं मनाला वाईट वाटतं, ते दिवस आठवलं तरी म्हणजे अंगावर काटा उभा राहतो. आज माणसं काय देवाची जागा घ्यायला चालली ती. अरे त्याच माणसाला आज देव म्हणजे काय माहिती नव्हतं, तीच आता सगळं देव देव करत फिरायला लागलं. मी बोलून येईन, तुम्ही ऐकून येईन. झाकलेली लाखाचे आणि उघडलेली लोकाचे. पण आज किती जरी आमचा असा म्हणजे त्यांनी विश्वास खचवला किंवा तोडला तर आम्ही त्यांना भेटणार नाही आणि घेऊन कधीच हार मानणार नाही. जे आमचं आहे ते आम्ही चालूच ठेवणार आहे, त्यात कुठं कमी पडणार नाही. हाय ते आपली दोन लेकरं हे झालं. आणि इकडं आलेत कोण बघा दरवाजात. आता ह्यांना दिवस उगवला बघा.
नमस्कार. काय करता?
आता आले तर पप्पा. यायचं होतं माहिती होतं मला, पण कधी यायचं तर कधी नाही माहिती नव्हतं. आता न अचानक आले तर बघा. आता बसते.
आता रातचे वाजले ते 7:30.
आता कुठलं जात्यात हे? आता जेवण खावणं करायचे.
अरे बाबा, जेवणाचा काही विषय नाही.
हा?
मला जावं लागतं घरी, पोरं नाही ती. येड्याने करू नका, दोन बाया घरात आहे त्या.
जायचं जाचाल की जावाय ना ह्या बाजार आणलाय.
नसतं तसं. अहो इथं बघितलं, लेकरायची घरी दोन बारकी ताणी, जाणतं माणूस लागतं घरी.
हा. आहे आहे की.
आईचं काय उपयोग नाही. आई काय नाही ते म्हणायची म्हातारं काय काय असतं म्हातारं माणसाचं.
तर आता ती सांगते ती ती त्यांची बायकोच आहे. ती म्हणते तर म्हाताऱ्या माणसाचं काय खरं असतं. आता यांची बायको म्हातारी झाली आणि ह्या अजून तर नाही बघा.
कसलं असं शेवटी कसं असतं माहिती आहे का? बारके ताणी दोन लेकरं आहे ती, घरी जावं लागतं. का जावं लागतं?
हा, आता घरी बाया माणसं आहे ती, कोण गडी माणूस किंवा पोरग देखील नाही. दोन्ही मिळून गेले तर ट्रॅक्टरवर आणि आता दोन बाया घरात आणि एकलं जायचं. ते बी इथं म्हणल्यावर फक्त तिथं दोन बारकी लेकरं पोरच. एक तर किती वर्ष झालंय.
वर्ष एक आणि एक दोन तीन वर्षाचा.
हा, त्यांना काय कळायचं, नुसते दोन बाया येते.
चला मग आता घेऊया जेवण करून शना मग.